हा निर्णय कायद्याला धरून आहे असं वाटत नाही शरद पवार राजकारणात पक्ष उभे राहतात पक्ष सोडून जातात नवे येतात देशात पहिल्यांदा असं घडलं नाही की ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांचा पक्ष काढून घेतला आणि चिन्ह पण काढून घेतलं हा निर्णय कायद्याला धरून आहे असं वाटत नाही म्हणून आपण सुप्रीम कोर्टात गेलो हो आहोत त्याचा निकाल लवकरच लागेल चिन्हाची काळजी करायची गरज नसते चौदा निवडणूक लढलो पाच निवडणूक चिन्ह वेगळं होतं वेगवेगळ्या खुणा राज्यात आणि देशात पाहिल्या कोणाला वाटत असेल की चिन्ह काढून घेतलं पाहिजे म्हणजे संघटनेचं अस्तित्व संपेल असं कधी होत नसतं सामान्य लोकांशी संपर्क ठेवला पाहिजे नवीन चिन्ह पोहोचायला वेळ लागणार नाही तुम्ही सगळ्यांनी काम केलं तर एक चांगला अनुकूल निकाल घेऊ उमेदवार लवकरच जाहीर केला जाईल तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा लोकांना विश्वास धीर द्या यश नक्की मिळेल

पण दुसरी एक गोष्ट सांगतो की खून जे काही भाषिक शिक्षा करण्याची नसते की खून पहिल्यांदा त्या काळात वैद्य गाय नंतर लागले नंतर आला हात आला

आणि त्याला नवीन काय आपण करून घेतली पाहिजे कल्पना ऐकून आज तुम्ही सगळी शिकारा आणि राष्ट्रवादीच्या संघर्षामध्ये काम करण्याची तयारी सुरू केली आमच्यापासून स्वागत करतो जाऊ लागले तुम्ही ज्या मसदार संघाचा काम करतात त्या मसदार संघामध्ये तुम्ही लोकांनी मलाही निर्णय दिलं आणि त्यामुळे चांगली एक दुसरी आपली शक्ती करार आपण अनुकूल अशा प्रकारचा निकाल या मसेदार संघात येऊ हे तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये कोणती सवे या सवयीचे निकाल होती आणि भरती संभाव्यानं सामायला सुरुवात किंवा असं आता सांगायची आवश्यकता नाही भरून दिल्याच्या नंतर एक संच तयार करा बरोबर कसं जायचं लोकांना सांगा म्हणजे त्यांची एसटी काय ते सांगा त्यांची माहिती लोकांनी हे सांगा आणि एक प्रकारचं वेगळं वातावरण त्या ठिकाणी अडचणी त्या लोकांना एक प्रकारचा विश्वास झी हे देण्याचं काम तुम्ही करावं या कामात तुम्हाला यश मिळेल की तुम्हाला पूर्ण खात्री आहे पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांच्या अर्थकारणापासून स्वागत करतो धन्यवाद